नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी शेवटची शिफ्ट झाली होती अंगणवाडी मुख्यसेविकेचे, त्यामध्ये आलेले आपण प्रश्न बघणार आहोत. तर बघा, इंग्रजीमध्ये काय होतं, तर इंग्रजीमध्ये पॅसेज होता चार मार्कसाठी, मग सेनॉनिम्स होतं, ॲडजेक्टिव्हवर एक प्रश्न होता, फ्रेज फ्रेज विचारलं होतं त्यावर एक प्रश्न होतं, म्हणजे रिकामी जागा दिलेलं सेंटेन्स होतं, रिकामी जागा त्यामध्ये फ्रेज लिहायची होती ऑप्शनमधून. आणि त्यानंतर तो पॅराजंबल काहीतरी म्हणतात, वाक्य म्हणजे वाक्यक्रमानुसार लावायचे असतात, त्यावर दोन प्रश्न होते. त्यानंतर मराठीमध्ये समानार्थी शब्दावर दोन, वाक्यप्रचार एक, प्रयोगावर एक प्रश्न होता, विधेय विस्तारवर एक, उतारा होता तीन प्रश्न त्यावर, आणि चुकीच्या समानार्थी शब्द ओळखायचा एक होता, उद्गाराची उद्गारार्थी वाक्य तयार करणं यावर एक प्रश्न होता. त्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये महत्त्वाचा म्हणजे करंटवरच जास्त प्रश्न होते, कमीत कमी पाच ते सहा प्रश्न तरी करंटवर होते. तर त्यामध्ये जेवढं आठवलं मी तेवढं यामध्ये नोट केलेली आहे. तर भ्रष्टाचार निर्मूलन दिवस दोन हजार चोवीसची थीम काय होती हा प्रश्न होता. तर नऊ डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन असते. यामध्ये थोडीशी माहिती मी नेटवरून काढून घेतलेली आहे, कारण पुढे येणाऱ्या एक्झामला उपयोगी ठरेल म्हणून. तर चोवीस पंचवीस म्हणजे दोन हजार चोवीसची थीम काय होती, तर युना uniting with uniting with youth against corruption supporting to tomorrow's integrity ही ती दोन हजार चोवीसची थीम होती. तर ह्या ही कशासाठी, तर अखंडतेला चालना देण्यासाठी आणि भ्रष्टाचाराचा मुकाबला करण्यासाठी तरुणांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करते. जे इंग्रजीमध्ये दिलेलं आहे असंच इंग्रजीमध्ये होतं. त्यानंतर दुसरा प्रश्न होता प्रवरा नदीवर, म्हणजे प्रवरा नदीचा संगम होतो तो जिल्हा कोणता, तर प्रवरा नदीचा संगम अहमदनगर जिल्ह्यात निवासी असं काहीतरी आहे, प्रवरा नगर, पण अहमदनगर त्यामध्ये ऑप्शन होता, हाच उत्तर बरोबर आहे. तर म्हणजे जिथे ती न म्हणजे गोदावरी नदीला मिळते प्रवरा आणि प्रवरा आणि गोदावरीचा संगम होतो ते ठिकाण अहमदनगर जिल्हा आहे. तर प्रवरा नदीचा उगम कुठं होते बघा, प्रवरा नदी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी येथे उगम होते. संगम ही नदी पुढे टोका प्रवरा संगम पुढे येथे गोदावरी नदीला मिळते. उपनद्या प्रवरा नदीला आड म्हणजे मुळा मुळा ही तिची उपनदी आहे. प्रवरा नदी गोदावरीच्या महाराष्ट्रातील प्रमुख उपनद्यांपैकी एक आहे. त्यानंतर दुस त्यानंतरचा प्रश्न होता बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर प्रवेश कोणत्या वर्षी केला होता तो प्रश्न होता. ते एकोणीसशे तीस उत्तर आहे. नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये अस्पृश्यांसाठी प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी दोन मार्च दोन दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी म्हणजे ह्या सत्याग्रह केला होता. तर मग काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मार्च एकोणीसशे तीस नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह सुरू केला. कारण काय होता, तर अस्पृश्य समाजाला मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी.
तर त्यानंतर याचे नेतृत्व कोणी केलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या स स्वतः या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. सत्याग्रहीची वेळ म्हणजे सत्याग्रहीला किती वेळ लागली होती? तर हा सत्याग्रह पाच वर्ष अकरा महिने पाच दिवस चालला होता. पुढे दुसऱ्या एक्झामला वगैरे येऊ शकतो हा प्रश्न, सत्याग्रहाची वेळ किती म्हणजे होती, तर पा किती वेळ लागला त्यांना? पाच वर्ष अकरा महिने, पाच वर्ष अकरा महिने पाच दिवस एवढा वेळ लागले. सध्या माहिती करंटमध्ये काळाराम मंदिर नाशिक शहरामध्ये पंचवटी येथे गोदावरी नदीच्या काठावर आहे. काळाराम मंदिर कुठं आहे? तर नाशिकमध्ये आहे, पंचवटी येथे गोदावरी नदीच्या काठावर आहे नाशिकमध्ये काळाराम मंदिर. त्यानंतर हे मंदिर केव्हा? तर सतराशे सतराशे ब्याऐंशी ते सतराशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी सतराशे ब्याऐंशी सतराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बांधला गेला. सध्याचा उद्देश तर सत्याग्रहामुळे अस्पृश्य समाजाला मंदिर प्रवेशाचा हक्क मिळवून दिला गेला आहे या सत्याग्रहामुळे. तर करंटमध्ये तिथं म्हणजे जे नेटवरून माहिती काढली त्यामध्ये एवढी कर म्हणजे दोन हजार वीसपर्यंतची माहिती असेल. दोन मार्च दोन हजार वीस रोजी काळाराम मंदिर प्रवेश सत्या चळवळीला नव्वद वर्ष पूर्ण झाली. तर आता किती दोन हजार पाच दोन हजार पंचवीस सुरू आहे, तर पंच्याण्णव पंच्याण्णव सुरू असेल, पंच्याण्णव म्हणजे चौऱ्याण्णव झाले. महाराष्ट्रामध्ये हा एक प्रश्न होता, महाराष्ट्रामध्ये पाऊस कोणत्या दिशेकडून जास्त पडतो? तर नैऋत्य दिशेकडून जास्त पडतो हा पर्याय होता त्यामध्ये, पश्चिम दक्षिण. त्यानंतर क्रीडा पटू पटूवर एक प्रश्न होता, म्हणजे क्रीडा क्रीडापटूचे आत्मचरित्र विचारलं होतं आणि ते ॲथलेटिक्स म्हणजे ॲथलेटिक्स नाही पॅ पॅरा म्हणजे म्हणजे जे म्हणजे अपंग खेळाडू आहेत त्यांच्यावर आत्मचरित्र होतं, तेवढं मला आठवत नाही, तर त्यावर होतं, म्हणजे एक पुस्तकीवर एक प्रश्न होता. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शहरी आणि ग्रामीण लोकसंख्या किती टक्के हे प्रश्न विचारला होता, तर त्याचं उत्तर असं आहे, असंच असाच पद्धतीचा प्रश्न होता. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील अडुसष्ट अडुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात राहते, तर एकतीस पॉईंट सोळा टक्के लोकसंख्या शहरी भागात राहते. ग्रामीण भागातील लोकसंख्या अडुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, शहरी भागाची लोकसंख्या किती आहे ते एकतीस पॉईंट सोळा टक्के दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आणि एकूण लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकशे एकवीस कोटी आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील पर्वतरांग कोणती? तर ते आहे पर्वतरांग पश्चिम घाट. महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील प्रमुख पर्वतरांग म्हणजे सह्याद्री किंवा पश्चिम घाट आहे. तर सह्याद्रीची लांबी सोळाशे सोळाशे किलोमीटर लांब आहे आणि ती तापी नदीच्या दक्षिणेकडून सुरू होऊन महाराष्ट्र गुजरात सीमेपर्यंत जाते. स्थान तर सह्याद्री हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्राला समांतर आहे. महाराष्ट्रातील सह्याद्रीची लांबी किती आहे? तर महाराष्ट्र सह्याद्री सहाशे साठ किमी आहे. कोकण किनारपट्टी सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला कोकण किनारपट्टी म्हणतात. सह्याद्री पर्वताचा जो पूर्वेकडील भाग आहे त्याला सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला कोकण म्हणतात.
सह्याद्री पर्वताच्या, यस यस बरोबर. नो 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 हा हा वाक्य चुकीचा वाटते, हा डिलीट करता. दुसरं बघूया माहिती आहे. दुसरा प्रश्न, चालू घडामोडीवर दोन हजार चोवीस, चालू घडामोडी दोन हजार चोवीस यामध्ये तीन प्रश्न तरी होते. हवामान परिषदेवर एक प्रश्न होता, तो शायद दुसऱ्या एखाद्या टी सी एचच्या एक्झामला आलेलाच प्रश्न असेल, जसं वनरक्षक वगैरेच्या, कारण तशा पद्धतीचाच तो प्रश्न होता. जीवन जगण्याचा अधिकार कलम एकवीस हा जसा असंच पद्धतीचा आला होता, त्याचं उत्तर होतं कलम एकवीस जीवन जगण्याचा अधिकार हा बरोबर प्रश्न विचारला होता. आंतरराष्ट्रीय परिषदेवर एक प्रश्न होता, त्यामध्ये अध्यक्ष विचारला होता, आठवत नाही, पण ते आपल्या महिला बालकांच्या संदर्भातल्याच म्हणजे आहे ते महत्त्वपूर्ण परिषद आहे ते. आता दुसरा प्रश्न होता, पुण्यामध्ये सेवा सदनची स्थापना कोणी केली हा प्रश्न होता. तर पुण्यामध्ये सेवा सदनची स्थापना पंडिता ह्या रमाबाई रानडे यांनी केली होती. हे हा ऑप्शन होता बरोबर आणि याचं उत्तर बरोबर आलं. तर केव्हा, तर दोन ऑक्टोंबर एकोणीसशे नऊला सेवा सदनची पुण्यामध्ये स्थापना झालेली आहे, दोन ऑक्टोंबर एकोणीसशे नऊला. या याची स्थापनेचा उद्देश काय आहे ते बघूया. तर रमाबाई रानडे यांनी दोन ऑक्टोंबर एकोणीसशे नऊ पुण्यामध्ये सेवा सदनची स्थापना केलेली आहे. उद्देश काय आहे, तर स्त्रियांच्या शिक्षणासाठी काम करणे आणि त्यांना सक्षम करणे हा होता. तर रमाबाई रानडे या भारतातील महिला चळवळीच्या प्रणेत्या होत्या आणि त्यांनी स्थापन केलेली संस्था सर्व भारतीय महिला संस्थेपैकी सर्वात यशस्वी होती. त्यात हजारो महिला सहभागी झाल्या. सेवा सदन अध्यापिका महाविद्यालय ते एकोणीसशे नऊमध्ये स्त्रियांच्या शिक्षणासाठी सेवा सदनची स्थापना झाली. नंतर ते एकोणीसशे चौदामध्ये सेवा सदन अध्यापिका महाविद्यालय उभे राहिले. म्हणजे जे सेवा सदन होते एकोणीसशे नऊमध्ये स्थापन झालेले, पण रमाबाई रानडे रमाबाई रानडे यांनी तयार के म्हणजे यांनी स्थापन केलेले, तर ते एकोणीसशे चौदामध्ये सेवा सदन सेवा सदन सेवा सदन अध्यापिका महाविद्यालय असं त्यांचं नामकरण झालं, पुण्यातील सेवा सदन. पण रमाबाईंनी आपल्या वडिलोपार्जित घरामध्ये रमाबाईंनी आपल्या वडी वडिलोपार्जित घरामध्ये पुणे येथे सेवा सदन सोसायटी सुरू केली. शारदा सदन र रमाबाईंनी शारदा सदन या संस्थेची स्थापना, शारदा सदनसुद्धा त्यांनी स्थापन केले, हे महत्त्वाची माहिती आहे. रमाबाईंनी शारदा सदन या संस्थेची स्थापना अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद रोजी मुंबई येथे केली, जी नंतर पुण्यामध्ये हलविण्यात आली. विज्ञानवर दोन प्रश्न होतं, अर्थव्यवस्थेवर एक होता प्रश्न. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धीमध्ये कोणते प्रश्न होते? सरासरी होतं, नातेसंबंधावर दोन प्रश्न होतं, ते पण कसं नातेसंबंध, तर काकाच्या मामाच्या दादाच्या असा प्रश्न नव्हता, तर ते अल्फाबेट दिलेला होता.
असं चिन्ह दिलेले होतं, तर त्या चिन्हाच्या चिन्हाचा त्यांचा अर्थ लागत होतं, तिथं सांगितलं होतं.
माझा मोबाईल वाजला.
ये ये बीच्या रिकामी जागा असं ते दिलं होतं. अशा पद्धतीचे ते नातेसंबंध विचारलं होतं. खरेदी विक्रीवर एक प्रश्न होतं, इंग्रजी वर्णमालेवर दोन होतं, संख्या मालिकावर तीन होतं, चार्ट माहिती असं म्हणजे असा एक चार्ट होता, त्या चार्टमध्ये माहिती होती आणि त्या माहितीवर एक असं दोन प्रश्न होतं. अटीनुसार म्हणजे असं एक अट, दुसरी अट, तिसरी अट अशा तीन अटी दिलेल्या होत्या आणि त्यानंतर पर्याय दिलेला होता. ते कोणती अट म्हणजे जसं पहिला पहिला अंक पहिला आणि दुसरा पहिला आणि शेवटचा अंक, पहिला अंक सम पहिली पहिली समसंख्या असेल आणि शेवटची विषम संख्या असेल तर हे अट हे लागू होईल, अशा पद्धतीचा एक प्रश्न होता. चतुर्थ पद यावर एक प्रश्न होता. हा शेवट म्हणजे सुरुवातीपासूनच विचारल्या जात आहे, यावर एक प्रश्न होताच. पदावलीवर दोन प्रश्न होतं. त्यानंतर स्टेशन म्हणजे अ स्टेशनपासून म्हणजे अ अ म्हणजे अ हा एन स्टेशनपासून निघाला इतक्या वाजे म्हणजे इतके तीन वाजे वगैरे असं म्हणजे असं इतक्या वाजे निघाला, इतक्या वाजे पोचला आणि इकडं ब फलाण्या स्टेशनपासून ह्या आता दोन्हीची भेट एक एका ठिकाणी म्हणजे एका ठिकाणी म्हणजे कोणत्या वेळेला होईल असा एक प्रश्न होता. तर हे आहे गणित बुद्धिमत्ता. त्यानंतर तांत्रिक घटक कोणते होते, तर तांत्रिक घटक तसे म्हणजे आपण जो अभ्यास अभ्यास केलेला आहे त्यामध्ये जास्तीत जास्त तसे प्रश्न नाही होते, पण त्याचा म्हणजे संदर्भ मिळत होता. म्हणजे आपण जर एकदा तरी नुसतं रिवाईज केलं तरी त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत होतो. तांत्रिक घटक तसं सोपे गेले मला. माझी कन्या भाग्यश्री योजना होतं, बालसंगोपन योजनेवर तीन प्रश्न होतं, सक्षम अंगणवाडी टू पॉईंट झिरोवर पोषण याच्यावर तरी दोन प्रश्न दोन तीन तरी प्रश्न होते. राजीव गांधी कि किशोरी क्रेज योजना यावर दोन प्रश्न होते. एकात्मिक बाल विकास योजना यावर तर चार प्रश्न होतं, वेगवेगळ्या याच्यानं कन्सेप्ट कन्सेप्च्युअल प्र प्रश्न होतं, थेरी होती त्याच्यामध्ये. कौटुंबिक हिंसाचार कायदा यावर एक प्रश्न होता, त्यामध्ये संरक्षण अ हो का, अरे बापरे.
तहसीलदार घोडाला तहसीलदार घोडाला हँडिकॅप.
कौटुंबिक हिंसाचार कायदा यावर म्हणजे एक प्रश्न होता. संरक्षण म्हणजे अधिकारी म्हणजे कोणाकडे तक्रार कराल अशा पद्धतीचा प्रश्न होता. पोक्सो कायदा दोन प्रश्न, बाल न्याय संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा यावर दोन प्रश्न तरी होते. त्यानंतर बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध विनियम अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी यावर दोन प्रश्न होते. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पननुसार बालक म्हणजे काय यावर प्रश्न होता. तर यानुसार मी नेटवरून माहिती काढली आणि बरोबरच राहिलं माझं पण, कारण आपण ज्या प्रश्नांचा सराव केला होता त्यामध्ये प्रश्नामध्ये संदर्भ सापडतो या याच्यात. तर बघा, बालक म्हणजे काय, तर सोळा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती, म्हणजे वेगवे वेगवेगळ्या कायद्यानुसार बालकाची व्याख्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पननुसार बालक म्हणजे सोळा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती आहे, त्याला अज्ञात म्हटलं आहे.
अधिनियम काय आहे? तर हा कायदा अनैतिक व्यापाराला प्रतिबंध करण्यासाठी आणि महिला व मुलांच्या लैंगिक शोषणाला रोखण्यासाठी आहे. तर व्याख्या बालकाची, तर या शब्दाची व्याख्या सोळा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती अशी केलेली आहे या कायद्यानुसार. कायदेशीरदृष्ट्या कायदे कायदेशीर नाही. या कायद्यानुसार सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलासोबत लैंगिक संबंध ठेवणे किंवा त्यांना लैंगिक कामासाठी प्रवृत्त करणे हे बेकायदेशीर आहे. अजून अधिनियम एकोणीसशे छप्पनचा उद्देश काय आहे? तर हा कायदा वेश्या व्यवसाय, महिला आणि मुलांची तस्करी आणि लैंगिक शोषणाला प्रतिबंध करण्यासाठी आहे. माहिती महत्त्वपूर्ण काढून घेतली, कारण पुढे जर कोणाची एक्झाम व्हायची असेल तर त्यांना ते उपयोगी ठरू शकेल. कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक प्रतिबंध निरसन अधिनियम दोन हजार तेरा यावर प्रश्न होता. प्रधानमंत्री मातृवंदना योजना यावर प्रश्न होता. कंच म्हणजे सेंटेन्स दिले होते. प्रश्न एकदमच सोपा होता. मुलांच्या शिक्षणासाठी योग योग म्हणजे योग वगैरे योग ध्यान ह्या गोष्टी करायला पाहिजे असं सांगणारा मंत्रालय कोणता असा एक प्रश्न होता. अंगणवाडी मदतनीसचं कार्य विचारलं होतं, तर त्यामध्ये म्हणजे सोपाच प्रश्न होता, तसं सगळ्यांनी म्हणजे बरोबर सोडवलं असणार. बालसंगोपन योजना कोणत्या वर्षीची यावर प्रश्न होता, तर बरोबर राहिलं ते दोन हजार आठपासून बालचे बालसंगोपन योजना महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील महिला बालविकास विभागातर्फे दोन हजार आठला सुरू करण्यात आली होती असाच प्रश्न होता. बालसंगोपन योजना ही महाराष्ट्रातील महिला बालविकास विभागाद्वारे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली असा प्रश्न होता, तर ते दोन हजार आठला लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे हा, यावर प्रश्न आला होता. तर उद्देश काय आहे बालसंगोपन योजनेचा योजनेचा? तर बघा, शून्य ते अठरा वयोगटातील जे अनाथ, निराश्रित, बेघर व इतर आपत्कालीन परिस्थिती असलेल्या मुलांचे संस्थाबाह्य आणि कौटुंबिक वातावरणात संगोपन करणे. शून्य ते अठरा वयोगटातील अनाथ, निराश्रित, बेघर व इतर आपत्कालीन परिस्थितीत असलेल्या मुलांचे संस्थाबाह्य आणि कौटुंबिक वातावरणात संगोपन करणे. पात्रता काय? बालसंगोपन बालसंगोपन योजनेसाठी पात्रता अनाथ, निराधार, बेघर मुले, शारीरिक व्यंग असलेले मुलं, कुष्ठरोगग्रस्त पालकांची मुले, तीव्र मतिमंद मुले, स्वतः किंवा पालकांना ग्रस्त किंवा कॅन्सरग्रस्त असलेल्या असलेल्या असलेल्यांचे मुलं. तर योजनेचे फायदे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनाथ, निराधार, बेघर व शारीरिक व्यंग किंवा इतर आपत्ती असलेल्या बालकांच्या संगोपनासाठी मासिक अनुदान दिले जाते. या योजनेचा लाभ घेणाऱ्या मुलांना शिक्षण, आरोग्य, राहणे आणि इतर सुविधा दिल्या जातात. योजनेचा कालावधी काय आहे? तर ही योजना मुलांच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत चालू राहते. योजनेबद्दल अधिक माहिती महिला बालविकासची वेबसाईटवर मिळून जाईल, ते नेटवरून काढलेली माहिती आहे ते सांगितली ती. अनाथ आश्रमासंबंधी दोन प्रश्न तरी होतं. त्यानंतर ए टी एम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे हे होतं, तर आर्थिक क्षेत्राशी संबंधित आहे, म्हणजे बँक क्षेत्राशी संबंधित. संगणकावर प्रक्रिया होत असताना कोणता घटक तात्पुरता डेटा साठवून ठेवतो असाचा असा प्रश्न आलेला होता, लक्षात राहिला तर का लिहून ठेवली. संगणकात तात्पुरता डेटा साठवणारा घटक कोणता? तर रॅम आहे, रॅम बरोबर राहिला. रँडम ॲक्सेस मेमरी त्याचा अर्थ होतो, जो चालू कामावर प्रक्रिया करण्यासाठी जलद ॲक्सेस करण्यासाठी अनुमती देतो. दीर्घकालीन स्टोरेज अनुदान करणाऱ्या हार्ड ड्राईव्ह आणि फ्लॅश ड्राईव्हच्या विपरीत रॅम ही आपत्कालीन अल्पकालीन मेमरी वापरण्यासाठी डिझाईन केलेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आरोग्य क्षेत्रामध्ये संगणक असा प्रश्न होता. तर मी त्या प्रश्नाचं उत्तर टेलिमेडिसिन कॅम्प्युटर असं लिहिलं, कारण तो पर्यायामध्ये होता, माहीत नाही बरोबर आला की नाही. तर तर आपण हे महत्त्वाचे दोन आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहेत ते ते बघूयात. ई संजीवनी, ई संजीवनी ही भारत सरकारद्वारा सुरू केलेली एक टेलिमेडिसिन सेवा आहे, जो जे म्हणजे हिंदीमध्ये माहिती दिली आहे की जे लोक दूर म्हणजे दूर बसून डॉक्टरांसोबत म्हणजे म्हणजे आपल्या त्या कॅम्प्युटरवर वगैरे ते म्हणजे बोलणं चालणं करून ते सगळ्या सुविधा मिळवू शकतो. त्यानंतर आहे माय चार्ट, जॉन्स हॉपकिन्स मेडिसिनद्वारा प्रदान किया गया एक ऑनलाइन प्लेटफॉर्म है जो रोगों को डॉक्टरों से वर्चुअल अपॉइंटमेंट लेने की सुविधा प्रदान करता है. हिंदीमध्ये माहिती दिलेली आहे. तर ते ऑनलाईन ह्या गोष्टी दिल्या जातात. तर ह्या आरोग्याच्या संदर्भात ई संजीवनी आणि माय चार्ट ह्या गोष्टी लक्षात ठेवा, ह्या दोन दोन मुद्दे लक्षात ठेवायचे. अशा पद्धतीने मी जेवढं आठवलं तेवढं मी यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केली. जर तुम्ही तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे म्हणजे अभ्यास करत आहे ते कंटिन्यू अभ्यास सुरू ठेवा, कारण पुढे पण अंगणवाडी मुख्यसेविकेची अंतर्गत भरती होणार आहे आणि सरळ सेवेतून सुद्धा होणार आहे. कारण ह्या आपण जे भरलं तर ते शहरी प्रकल्प म्हणजे I C D S विभागाच्या जागा आहे, तर ग्रामीणच्या म्हणजे जागा निघायला आहेत, त्यामुळे तर दोन हजार पंचवीसमध्ये त्या जागा येऊ शकतात. दोन हजार पंचवीसमध्ये केव्हा पण येऊ शकतात, आपण मार्चनंतर वगैरे येऊ शकतात. त्यामुळे अभ्यास कंटिन्यू ठेवा. आता समाज कल्याणचे ज्यांनी फॉर्म भरले असेल त्यासाठी त्यात त्याचा अभ्यास करा. आपण आपल्या चॅनलला जी एस जी एस वगैरे आणि मराठी वगैरेचे प्रश्न आपण घेऊच यात. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.